तर चला तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत Lonavala famous corn pakoda कसा करायचा. पावसाच्या थंड थंड वातावरणात गरमागरम कॉर्न पकोडे कसे करायचे. तर नमस्कार मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सगळ्यांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर चला मंडळी, कॉर्न पकोड्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. कोथिंबीर, जिरा पावडर, धना पावडर, अद्रक लसूण क्रश केलेले, स्पेशल आगरी कोळी मसाला आपला, हळद, एक वाटी बेसन आणि एक कॉर्न घेतलेला आहे कट करून आणि एक वाटी तांदळाचे पीठ. तर पाहू शकता कॉर्न आपण असा कापून घेतलेला आहे, एक पूर्ण कॉर्न घेतलेला आहे मका. तर चला मग आता आपण सुरुवात करूयात मॅरिनेशनला. प्रथम आपण एक वाटी घेतलेला कॉर्न घेऊयात. त्यानंतर त्याच्यात आपण अद्रक लसूण क्रश केलेला ॲड करूयात, आपला स्पेशल आगरी कोळी मसाला, त्यानंतर एक चमचा हळद मी ॲड करूयात. त्यानंतर धना पावडर एक चमचा, जिरा पावडर एक चमचा आणि बारीक चॉप केलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात. आणि एक वाटी घेतलेला आपण तांदळाचं पीठ, लागेल तेवढ्या प्रमाणात घ्यायचं, थोडं थोडं घ्यायचं आणि एक वाटी बेसन आणि मिक्सचर व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आता व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊयात. घट्ट राहील असंच मिक्सचर ठेवूयात, पातळ नाही करायचं आहे.
बघू शकता तुम्ही, एवढा घट्टपणा ठेवायचा आहे, पातळ नाही करायचा आहे. पकोडे निघतील अशा प्रकारे घट्ट ठेवायचा आहे. आता आपण गॅसवर कढई गरम करत ठेवूयात. त्याच्यात आपण ऑइल टाकूयात. कढईमध्ये आपण गरम करायला ठेवूयात. आता बऱ्यापैकी गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यात पकोडे टाकूयात. सगळे पकोडे टाकून घेऊयात आपण. बघू शकता तुम्ही, असे व्यवस्थित पकोडे टाकायचे आहेत गरम तेलात. पलटी करून घेऊयात. मीडियम गॅसवर आपल्याला फ्राय करायचे आहेत. फास्ट गॅसवर करपण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे आपण मीडियम गॅसवर करूयात. बघू शकता तुम्ही, कलरसुद्धा छान आला आहे पकोड्यांना. पाहू शकता, छान असे झालेले आहेत. आता आपण त्यांना काढून घेऊयात. जास्त करपवून नाही घ्यायचे आहेत. आता त्यांना काढून घेऊयात आपण डिशमध्ये. बघू शकता तुम्ही, आपले कॉर्न पकोडे रेडी झालेले आहेत. पाहू शकता, छान असे कॉर्न पकोडे रेडी झालेले आहेत. पावसाळ्यात थंडगार वातावरणात गरमागरम कॉर्न पकोड्याचा आपण आनंद घेऊयात. बघू शकता तुम्ही, कॉर्न पकोड्याबरोबर आपण टोमॅटो केचपसुद्धा ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.